जय जिजाऊ, जय शिवराय. तर आता लवकरच दादा आपल्या समाजाची बैठक घेऊन तारीख लवकरच आता डिक्लेअर करणार आहेत की किती तारखेपासून आपल्याला उपोषण करायचं आहे. आणि तर मग त्याच्यामुळं सगळ्या बांधवांनी ज्यावेळेस सांगतील त्यावेळेस तिथं सहभागी व्हायचं आहे आणि तोपर्यंत आपल्या गाव बैठका चालू ठेवायच्या आणि नंतर मग प्रत्येक आपला समाज जागृत करायचा की प्रत्येकातल्या घरातल्यानी आता उपोषणासाठी तयारीला लागायचं आहे. तर आता शपथविधी झाली तर कोण मंत्री आलं, कोण मंत्री झालं आणि कोण उपमुख्यमंत्री झालं आणि काय झालं ह्याच्याशी आपल्याला काय देणं नाही घेणं नाही. फक्त आपल्याला आपल्यावर झालेला अन्याय आपण अगोदर आपल्या नजरेसमोर ठेवायचा की आपल्या शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, आपण किती दिवसापासून संघर्ष करतोय आरक्षणासाठी, आपल्याला आरक्षण नाही. आणि परत आणखीन आपले कितीतरी विद्यार्थी 1-2 मार्काहून गेले, जीवाचं त्यांनी आपलं जीवन संपवलं, परत आपल्या बांधवांनी आपलं बलिदान दिलं, तरी पण ह्या सरकारला घाम फुटला नाही. उलट आपल्याच दुःखावर मीठ चोळलं, चोळून 15 जाती आरक्षणामध्ये दुसऱ्या टाकल्या, हे आपल्या नाकावर टिचून त्यांनी हे केलं आहे. तर हे जे जे अन्याय केले ते आपल्या नजरेसमोर द्यायचं आणि तेच सरकार डबल आलं हे आपल्या मनात ठाम ठरवायचं. तर आपल्याला आपल्या पिढ्यानपिढी आयुष्याची शिदुरी आपल्याला आरक्षणमधून आपल्या मुलाबाळांना द्यायची आहे. तर त्याच्यासाठी संघर्षाची तयारी ठेवा. आणि अडचण फक्त येतेच कुणाला, फक्त शेतकऱ्याच्या मुलांना. कारण की आज कितीतरी शेतकऱ्यांच्या मुलांची लग्नसुद्धा झालेली नाहीत, कारण की त्या मुलांना मुली द्यायला देण्याच गेलं तर, कारण की मोप शेती 5 एकर असेल, 7 एकर असेल, आता 10 एकराच्या पुढे तर शक्यतो शेती नाहीच आपल्या समाजात सध्या, पण 5 एकर शेती असेल तरी पण त्यांचं म्हणणं येतं की छोटी मोठी का होईना पण नोकरी असावी. आणि ज्यावेळेस आपल्या समाजातील मुलगा 99% घेईल त्यावेळेस त्याला कुठेतरी शिपायाची नोकरी असेल किंवा कर्मचारी म्हणून असेल, अशा खालच्या पोस्टची नोकरी लागते. आणि जे कमी मार्क असतील ते मोठ्या पोस्टवर जातात. मग हा आहे आरक्षणचा फायदा. तर त्याच्यामुळं आपल्याला हे लढायचं आहे आणि ह्या संघर्ष आपल्याला करायचा आहे आणि यश पण आपल्याला ह्याच्यात मिळवायचं आहे. कारण की जर ह्या सरकारनं शेताला जरी शेतमालाला जरी भाव दिला असता तरी पण म्हणले असते की चला हे काय शेतमालाला भाव दिलेला आहे सरकारने, परत आणखीन छोटी मोठी लागली तर लागली नोकरी, अगर काय पण त्याला जोडधंदा आणखीन करता येईल. पण शेतकरी राब राब राबतोय, हाडाचं काडं रक्ताचं पाणी करून कष्ट करून इतकं मेहनत करून सुद्धा त्यांच्या मालाला भाव नाही. ह्यांच्या आपल्या शेतकऱ्याकडे ऊस असेल त्यावेळेस त्याला भाव काय नसतो, आणि ज्यावेळेस ह्यांच्या कारखान्यात जाईल आणि त्याच्यापासून साखर तयार होईल त्यावेळेस त्याला 40 रुपये आणि 50 रुपये किलो भाव येते. मग हे शेतकऱ्याकडूनच घ्यायचं, दूध शेतकऱ्याकडूनच घ्यायचं 25 रुपये लिटर, आणि दुधाच्या पॉकेटात ते पॅकिंग झालं की तीच पुडा 50 रुपयाला. म्हणजे प्रत्येक वेळेस नुकसान ही शेतकऱ्यालाच भोगावी लागते. तर प्रत्येकाला कळून चुकलं आहे की शेतात एक पट घालावं लागतं आहे आणि दुप्पट त्याचा फायदा सरकारला होते. त्याच्यामुळं प्रत्येकाने आता एक मत ठाम करायचं आणि आरक्षण घेण्यासाठी त्याच्यात सामील व्हायचं आणि आरक्षण हे आपल्या लेकरांना मिळवून दिवस तर आपण शांत बसायचं नाही. आणि आता ह्या सरकारनं म्हणले होते की कर्जमाफी करू, हे करू, ते करू, आपल्याला हे पण सगळं त्याच्याकडून करून घ्यायचं आहे. पण कोणतं आलं आणि कोणतं गेलं आणि कोणतं पडलं ह्याच्याशी आपल्याला काय घेणं देणं नाही. आपला मुद्दा कोणचा आहे त्याच्याकडे सर्वांनी लक्ष द्यावं आणि आपली लढाई हे आपण जिंकूनच दाखवायची आहे, लक्षात ठेवा. जय जिजाऊ, जय शिवराय.